जन्माला दृष्टा चळका सुटला होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. बा कोणतं कार्य तुम्ही करा, कोणतं कार्य केलं की एकाला दुःख होतं आणि एकाला आनंद होतो. महाराज भगवान परमात्मा जन्माला कंसाला काय झालं? दुःख झालं, है नाही? बरं, त्या ठिकाणी सूर्य उदयाला आल्याच्या नंतर जपी तपी याग करणार लोकाला आनंद होतो, पण चोराला मात्र दुःख होतं. हा सूर्य जर त्या ठिकाणी दोन तास उशिरा उगला असता तर आणखीन चार दोन घर फुटले असते. कोणतं कार्य करा तुम्ही, समाजामध्ये कार्य करा का सप्ताहामध्ये करा का जगात करा, कोणाला तरी एकाला दुःख त्या ठिकाणी होतं. मग कृष्ण गोकुळी जन्माला दृष्टा चळका सुटला होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. गुढिया तोरणे, गुढिया तोरणे,
आ गुडिया तोरणे ओ गुडिया तोरणे ए
गुढिया तोरणे, गुढिया तोरणे. हा
गुडिया तोरणे ओ गुडिया तोरणे.
करती कथा गाती गाणे, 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 करती कथा गाती गाणे. बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी.
करती कथा गाती गाणे, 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 करती कथा गाती गाणे. बाळ कृष्ण नंदा घरी ओ बाळ कृष्ण नंदा घरी घरी घरी.
वा, काय म्हणले महाराज? गुढिया, गुढिया शुभ प्रतीक आहे, तोरण शुभ प्रतीक आहे, सडा शुभ प्रतीक आहे, रांगोळ्या शुभ प्रतीक आहे. की ज्याच्या घराच्या समोर सडा नसन आणि ज्याच्या घराच्या समोर रांगोळी नसन की ते अंगण तुम्हाला सांगितलं इथलं कोणतरी गेलंय गावाला बरं का. होय. ते शुभ प्रतीक दहा दिवसामध्ये काही चालत नाहीये म्हणून कुठंतरी गेलं. रांगोळी आणि सडा हे शुभ प्रतीक. गुढिया तोरण सुद्धा शुभ प्रतीक आहे. तोरण त्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला एका त्या ठिकाणी माणसानं, ज्ञानी माणसाने विचारलं की महाराज तोरण म्हणजे काय? मी ज्याला नाही धोरण त्याला काय सांगा तोरण. तोरण कळण्याकरता त्याला धोरण लागतं. लोक बेधोरणी झाले, त्याला धोरण, त्याला तोरण काय. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्णंदा घरी आनंदल्या नरनारी, आनंदल्या नरनारी. इतका आनंद, इतका आनंद नाही त्या आनंदाशी जोडा.
किती आनंद. गोकुळच्या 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 सुखा, हा गोकुळच्या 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 सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा,
गोकुळच्या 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 सुखा, गोकुळच्या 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 सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
अंत पार नाही लेखा. एका घरी मुलगा होतो आणि सगळ्या गावाला आनंद होतो. आपल्या जर घरी त्या ठिकाणी आपल्याला मुलगी झाली तर दुसऱ्याला त्या ठिकाणी मुलगा झाला तर आनंद होतो का दुःख होतं? दुःखच होतं ना. मला मुलगा व्हायला पाहिजे होता, दुःख होतं. मग आता गोकुळामध्ये मुलगा जन्माला आला आणि आनंद गोकुळाला झाला. गोकुळीच्या सुखांत पार नाही. एक धावती एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे. माझा सगळ्यात एवढा आनंद, एवढा आनंद त्या ठिकाणी. भगवान परमात्मा त्या ठिकाणी जन्माला आल्याच्या नंतर महाराज भगवान बोलला त्या ठिकाणी बोलला. आपले पोरं रडते झाले झाल्यात, तो बोलला. काय बोलला?
नंदाच्या
नंदाच्या नंदाच्या घराला
झाल्या त्या ठिकाणी महाराज बापानं बापाला मुलानं काम सांगितलं, नंदाच्या घराला मजनी गोकुळाला. मला तरी वाटतं तेव्हापासून पोरं बापाला काम सांगतात. होय. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
नंदाच्या घराला मजनी, मायेला त्या ठिकाणी इकडं घेऊन या आणि मला त्या ठिकाणी तिकडं ठेवा. आता त्या नंदाच्या घराला जाणं इतकं सोपं होतं कधी. एक तर यमुना भरलेली होती, मंद मंद पाऊस चालला होता आणि त्याच्यातून त्या ठिकाणी जायचं. आणि जात असताना त्या ठिकाणी महाराज उचलीला कमळापती, पायीचे बंधने गळती, माया उपजली तेथे, म्हणत ती असे रक्षपाळ. तिथं रक्षपाळ लोक आहेत, न्यायचं तरी कसं, पण त्यांना मी मायेनं त्या ठिकाणी त्यांना भुलून टाकलं, तुम्ही त्याला घेऊन या. महाराज भगवान परमात्मा डोक्यावर घेतलं आणि यमुनेमध्ये पाय सोडा. ते पाणी महाराज यमुनेचं त्या ठिकाणी गुडघ्या इतकं, मांडे इतकं, गळे इतकं, नाका डोळ्यात पाणी जायची वेळ आली. आणि शेवटी बापाची देवपरीक्षा पाहतो बरं, बापाची देवपरीक्षा पाहतो. भगवान परमात्मानं आपला अंगठा त्या ठिकाणी यमुनेला लावला, कारण यमुनेला त्या ठिकाणी यमुनेला भगवान परमात्मा त्या पायाचं दर्शन घ्यायचं होतं त्या ठिकाणी. पूर चालीला आचाट त्याशी लावून अंगिष्ट भगवान परमात्मा तिकडं. आणि भगवान परमात्मा तिकडे गेल्याच्यानंतर एवढा मोठा भगवान परमात्मा नंदाजी के घर में नौबत बाजे पाहण्याकरता आले. सजनी आज देखू नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी कोला
आ सजने आज देखो नंद जी को लाल, सजने आज देखो नंद जी को लाल।
गोपाल गोपाल गोपाल
गोपाल गोपाल गोपाल
गोपाल
सजने आज देखो नंद जे कोलाल, सजने आज देखो नंद जे कोलाल,
आ सजने आज देखो नंद जी को लाल, सजने आज देखो नंद जी को लाल।
सजनी नाम बुद्धी, सजनी नाम मैत्रिणी, सजनी नाम म्हणतात का नंदजी को लाल गोपाल. भगवान परमात्माला त्याच्या कार्यानुसार नाव पडले. तुम्ही भागवतात ऐकलं, गोपाल गाईचं पालन करीत होता म्हणून त्याचं नाव गोपाल. आपल्या इंद्रियामध्ये त्या ठिकाणी पंचकर्म इंद्रिय, ज्ञान इंद्रिय, अकरावं मन आहे. गाईचं पालन म्हणजे गोनाम इंद्रिय, गो म्हणजे गाय त्या ठिकाणी गोपाल. सजनी आज देखो नंदजी को लाल गोपाल. भगवान परमात्मा त्या ठिकाणी महाराज हा हे व्हायचं आपलं वेगळं आणि देवाचं त्या ठिकाणी काही वेगळं. भगवान परमात्मा सगळेच पाहण्याकरता आले. जाऊ द्या त्या ठिकाणी किती आनंद हा त्या ठिकाणी सांगेलो, पण भगवान रांगाला रांग तरंगणी चोरीत लोणी
राग तरंगणे चोरित लोणे,
जाऊनी धरती गवळणी
जावणे धरती गवळणे,
जावने
बांधित चरणी देती गाराणी
बाधित चरणे देते गारा,
यशोदे साजनी
यशोदे साजने,
नवनीत भक्षुनी तमान निळे नवल केले साजनी कृष्ण आळवा आळवा परतोनी मागे दावा कृष्ण आळवा आळवा.
कृष्ण आळवा परतुनी मागे धावा, कृष्ण आळवा परतुनी मागे धावा.
रांग तरंगणी महाराज रांगताच वेगळं आहे. बरेचसे प्रकार भगवान आहे. रांग तरंगणी चोरी तो लोणी, लोणीच का चोरलं जाऊनी धरती गवळणी, गवळणी धरायच्या त्या ठिकाणी महाराज गवळण त्या ठिकाणी धरायच्या. रांग तरंगणी चोरी तर जाऊनी धरती गवळणी बांधिती चरणी देती गारहाणी शोधी साजनी. त्याला अशा प्रकारे भगवान पण हे रांगाच प्रतीक. तळवे तळहात टेकीत डावे
तळवे तळहात
तर डाव्या गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्यानं रांगणं हे शुभ प्रतीक आहे. मी नेहमी सांगत असतो त्या ठिकाणी, ऐसे जरी मी जाणते यमुना पाणी नव जाते, धरोनी खांबाशी बांधिते, शिक्षा लाविते गोविंदा गवळण, दसवंती पैसांगे आलिया कृष्णाची या मागे. मला जर माहीत असतं ना तर मी खोड्या करायला त्याला पाण्यालाच नसते केले, त्याला बांधलं असतं, त्याला खांबाला बांधलं असतं, त्याला शिक्षा दिली. ऐसे जरी मी जाणते यमुना रांगत असताना महाराज रांगत जायचा, कारण देव त्या ठिकाणी महाराज दहा लोकाला कळलेला नाही, पशु पक्षाला कळलेलं नाही, माणसाला कळलेलं नाही, आईला कळलेलं नाही, बापाला कळलेलं नाही, भावाला कळलेलं नाही, बायकोला पण कळलेलं नाही. असा देव. मग एक दिवशी यशोदा म्हणू लागली त्या ठिकाणी, माझा कृष्ण देखिला काय कोणीतरी सांगा गे सांगा. ह्या गवळणी जायला म्हणून माझा कृष्ण पाहिला का म्हणले त्या ठिकाणी, म्हणजे कसा होता सांग. हाती घेऊन या फुलं अंगणी रांगत आले मुलं. अरे हातामध्ये फुल घेऊन आला होता आणि अंगणात मी होते सारवीत मी चूल कैशी भूल पडली. मी चूल सारीत होतो, हातामध्ये त्या ठिकाणी फुल घेऊन आला आणि कस काय निघून गेला मला माहित नाही, पण एवढंच आम्हाला नाही कळणार. सांग ना. माथा शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण. मेघासारखा त्याचा रंग आहे, माथ्यावर पिंपळाचं. योगी ध्यान विश्रांती, योगी जपी ध्यान करणाऱ्या लोकाला सुद्धा देव मिळ लागला नाही. पण भगवान परमात्मा त्या ठिकाणी रडायचा त्या ठिकाणी. आता रडता महाराज, ऊस केळे फणस नारळ खारीक खोबरे बदाम, उत्तम परीचा मेवा देते त्याकडे हा पाहिना. घे गडे राधे घे कृष्णाला, गडेवर घेना गोजिरवाणा. ऊस दिले, केळं दिले, बदामाचा शिरा करून दिला, अनेक प्रकारचे दिले, त्याकडे हा पाहिना. इतका रडायचा, इतका रडायचा. त्याच्यामध्ये राधे राधे घे ईशा सुंदरा,
घेई शाबा सुंदर,
राधे राधे
राधे
घेई शाबा सुंदरा,
आ राधे राधे जय श्यामा सुंदरा, राधे राधे जय श्यामा सुंदरा.
रा,
दर्यात जड करे आपुल्या मंदिरा, दर्यात जड करे आपुल्या मंदिरा, राधे घेई शाबा सुंदरा, राधे राधे घेई शाबा सुंदरा,
मंदिरा राधे राधे
दर्यात जड करे आपुल्या मंदिरा, नेयात धड करी आपुल्या मंदिरा.
आता
राधे राधे घेई श्यामा सुंदरा.
जय श्याम सुंदरा
राधे राधे घेई श्यामा सुंदरा.
जय श्याम
राधे राधे घेई श्याम सुंदरा, नियत झड करी आपुल्या मंदिरा. राधे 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 घेऊन जा म्हणले त्या ठिकाणी. राधा घेऊन श्री हरीला त्वरे जाय मंदिरा, हृदय मंचकी हरी पहुडीला, एका जनार्दनी राधेला भोगी श्याम सुंदरा. राधे राधे. अरे गवळणी राहिल्या नाही आता. ह्या जर गवळणी म्हणल्या ना तर मला समाधी लागते बरं का. असे काही अभंगे समाधी लागते, त्यांना लागली तुम्हाला सुद्धा लागती. त्या गवळणी राहिल्याच नाही. गवळणी निघल्या, कुठं गेली राधा सकाळी, कुठं जाणारी बिचारी इतके पाठवती, ते काही सांगायची गरज आहे का नाही. बरं त्या ठिकाणी बाजाराला विकया निघाली, दही दूध तूप लोणी, माझ्या दुधात नाही नाही पाणी तर मग तू टाक घरातून. या गवळणी सगळ्या म्हणजे फालतू गवळणी, पानचट गवळणी झाल्या, काही लाज नाही त्या गवळणीमध्ये. महाराज गवळणी अशा समाधी लागायच्या अशा गवळणी लागायचे. मग राधा घेऊन, राधा भगवान परमात्माला घेऊन गेली. राधाला घेऊन गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय झालं की भगवान परमात्मा घेऊन तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी पलंगावर ते दोघं बसले आणि राधा कृष्ण, राधा म्हणले कृष्ण तुला मोठा होता येतं का? म्हणले हो मला मोठा होता येतं. झाला भगवान परमात्मा मोठा. मोठा झाल्याच्या नंतर लगेच तिचा राधेच्या नवऱ्याचा होता, राधे दार उघड म्हणले त्या ठिकाणी. तेवढ्यात तो असं वाटलं की आता माझ्या संसाराचं वाटोळं झालं बरं. पण राधेचे अष्ट सात्विक भाव भावून भगवान परमात्मा लहान झाला आणि नवऱ्याला म्हणले या घरामध्ये पाय धुवून या म्हणे, याला दृष्ट होईन. ते म्हणले आता दृष्टाला मारायला आला आणि याला काय दृष्ट होणार आहे म्हणले. <laughs> आता दृष्टाला जो मारतो त्याला काय दृष्ट होणार आहे. महाराज त्या ठिकाणी राधा कृष्ण पलंगावरी धारी भ्रतार हाक मारी. असं राधा कृष्ण पलंगावर. मी तुम्हाला सांगतो, निळोबरायाच्या गवळणी पहा, तुकोबरायाच्या गवळणी पहा, काही गवळणी अशा आहे तुम्हाला सांगता, त्या गवळणी जर म्हणल्या खरोखर समाज लागते. विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोणत्या नंदा कोणत्या जावा, वृत्ती वेधली परमा नंदा ओ नंदा ओ नंदा बाबा
वृत्ती वेधली परमानंदा ओ नंदा ओ नंदा. पावा गोगडी घेऊन पायी, पावा गोगडी घेऊन पायी,
पावा घोंगडी घेऊन पाये, पावा घोंगडी घेऊन पाय.
घेऊन अवघा हरपला देह भाव, जन्म मरणाचा पुशेला ठाव, सेना म्हणे भाग्य उदया आले ओ आले ओ आले. अशा गवळणी रामा समाधी निळोबरायाच्या गवळणी, तुकोबरायाच्या गवळणी, काय गवळणी हो. असू द्या, भगवान परमात्मा त्या ठिकाणी झालं खोड्या करायला लागला, रांगाच्या खोड्या वेगळ्या, नंतर खोड्या त्या ठिकाणी
आ खोड्या नको करू माझे बाबा,
बाबा खोड्या नको करू माझे बाबा
खोड्या नको करू माझे बाबा, बाबा
बाबा
नको करू माझे
खोड्या नको करू माझे बाबा. ही चाल त्या ठिकाणी महाराज वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य असलेले मोतीराम महाराज दस्तापूरकर, मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्या कीर्तनात त्यांनी मुलाला जिवंत केलं होतं, मेलेल्या मुलाला. आणि तो मुलगा त्या कीर्तनामध्ये माळी विकायचा आणि त्याने ही चाल म्हणावं, अशा वळीला उभं राहायचं आणि त्यांनी ही चाली म्हणावं. म्हणजे त्यांच्या कीर्तनात मी चाली म्हणत असताना वाळवंटामध्ये यांच्या गावाला फार मोठा सप्ताह झाला होता, फार मोठा. त्यावेळेस त्या मुलांना चाल म्हणली ती विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
खोड्या नको करू माझे बा. कोणत्या कोणत्या खोड्या? मी असता माझ्या घरी रात्र झाली दोन प्रहरी, मी असता पती शेजारी ग बाई, आवचित हरी तुझा यशोदे, आवचित हरी तुझा यशोदे, आवचित हरी तुझा.
अवचित अवचित हरी तुझा,
बाई बाई
अवचित हरी तुझा यशोदे, अवचित हरी तुझा बाई, अवचित हरी तुझा.
बाई बाई
आम्ही असता उभयता शिर फिटले तत्वाता,
आम्ही हसता उभयता शिरा पिटले तत्वता,
नग्नची झाले मी सर्वता,
अग्नाचे झाले मी सर्वाता,
आ भूत भूत म्हणून भ्याले ग बाई, आवचित हरी तुझा न यशोदे, आवचित हरी तुझा न यशोदे, आवचित हरी तुझा आला.
अवचित हरी तुझा यशोदे, अवचित हरी तुझा यशोदे, अवचित हरी तुझा.
मी असता मज घरी, मी माझ्या घरामध्ये असताना ऐन रात्रीच्या टायमाला मी असता माझ्या घरी, रात्र झाली दोन प्रहरी, रात्र दोन प्रहर झाली होती. मी असता पती शेजारी ग बाई, आवचित हरी तू झाला. सारे म रे म प म प नि प नि सा सा नि प नि प म प म रे म रे सा. अवचित हरी तुझा आला. आम्ही त्या ठिकाणी इतके करोनी आपण पळाला, जाऊनी मायाड लपला. इतकं करून त्या ठिकाणी तो पळून गेला. अनेक प्रकारच्या खोड्या त्या ठिकाणी महाराज, इतक्या खोड्या इतक्या खोड्या त्या ठिकाणी दाढीची वेणीची गाठ मारितो, गाठबाई कोणाशी सुटेना, गाठबाई कोणाशी सुटेना, गाठबाई कोणाशी सुटेना.
यशोदे ग बाळ तुझा काना, यशोदे ग बाळ तुझा काना.
तुझा तुझा
यशोदे ग बाळ तुझा काना, यशोदे ग बाळ तुझा काना.
आ, कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा. यशोदे ग बाळ तुझा काना, यशोदे ग बाळ तुझा काना.
कुठवर तू धिंगाणा, कुठवर तू धिंगाणा,
कुठवर सोसू धिंगाणा.
यशोदे
यशोदे ग बाळ तुझा काना.
काना, यशोदे ग बाळ तुझा काना.
यशोदे ग बाळ तुझा जाणा. अशा प्रकारचे त्या ठिकाणी महाराज भगवान परमात्माला त्या काळामध्ये शाळेत घातलं. खात खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, चारितोसे गोधनी. गाई गोपाळ यमुनेच्या तटी, गाई गोपाळ यमुनेच्या तटी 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 येती, पाण्या मिळवणी जग देती. चेंडू चौगुणा खेळती वाळवंटी, किती चेंडू चौगुणा खेळती वा चला चला पाहू म्हणती दृष्टी हो. भगवान परमात्मा त्या ठिकाणी महाराज चिरे चोळिया त्या धुता विसरती.
चिरे म्हणजे चीर म्हणजे काय हो, मी नेहमी सांगतो, बऱ्याच लोकांना चीर माहित नाही. अरे चीर म्हणजे आजी चीर लग्नातला, चीर म्हणजे लुगडं. चिरे चोळिया त्या धुता विसरती, ऊर्ध्व लक्ष लागले कृष्णमूर्ती, कोणा नाठवे कोण कोळयाती, झाल्या तटस्थ सकळ नेत्रपाती ओ. असा भगवान परमात्मा त्या ठिकाणी गाई राखायचा. भगवान परमात्मा गाई राखीत असताना त्या ठिकाणी तो वेणू वाजवायचा. तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडता कानी, तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडता कानी, विव्हळ झाले अंतकरणी, मी घरधंदा विसरले. भगवान वेणू वाजवायचा, वेणू तसाच वाजवणार तसाच. वेणू मधुर मधुर मधुर, वेणू मधुर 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 सावळा वाजवितो वेणू, सावळा वाजवितो वेणू. याने भुलिल्या गोपिका पात्र केल्या ब्रह्मसुखा. गोपीचं वर्णन, गोपाचं वर्णन भागवतामध्ये महाराज रसाळवांनी ऐकलं, संगीत भागवत झालं महाराज. एवढे कलाकार आपल्या गावात काहीतरी त्या ग्रामदेवतेची कृपा आहे आपल्यावर. कुठं नाही कोण्या गावात भेटत नाही महाराज, वाजणार भेटत नाही, गाणार भेटत नाही, बोलवावं लागते हो काय सांगा. आणि त्याच्या मनानं आपल्याला चालावं लागते. ती जसं म्हणते तसं ना आपण म्हणते तसं. पण ते भाग्य आहे तुमचं, त्या ठिकाणी याची किंमत कोणीच करू शकत नाही. आणि ती शब्दांना किंमत होत नाही, पण गावातल्या असल्यामुळे त्या ठिकाणी त्याची किंमत करता येतच नसतील. किंमत करणारांना करू नये, करून घेणारांना करून घेऊ नये. नाही तुम्ही यायला किती दिलं म्हणजे यायला तुमचं समाधान होईल किती नाही. महाराज मी सांगतो ना की त्या मुलाला प्याड शिकण्याकरता किती पैसे लागले, एका एका घंट्याचे अडीच हजार रुपये द्यावं लागले एकाच. कन्नडला शिकायला जाणं इतकं सोपं, कन्नडीतून एकशे दहा किलोमीटर जाणं येणं शिकणं सोपं आहे का तुम्हाला? अरे बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड युवायची भेटी नाही. कवा फोन केला युवा येतो, संताची भेट अवघड आहे. कला शिकणं त्या ठिकाणी फार अवघड आहे. आता आर्गन आपला अनिल किती भागातून त्या ठिकाणी आपल्याकडे येतो. हे लोक शिकते महाराज, सायास करावं लागते, प्रयास करावं लागते, त्याला जागावं लागतं, त्याला त्रास सहन करावं लागतो, समाजाचे घात सहन करावं लागते, समाजाचे शब्द सहन करावं लागते, समाजामध्ये अनेक संकट येते, धर्म संकट येते, त्याच्यात लागते. मृदंग वाजवणं इतकं सोपं नाही, तबला वाजवणं सोपं नाही, आणि गाणं सुद्धा त्या ठिकाणी सोपं, खाणं सोपं आहे पण गाणं सोपं नाही त्या ठिकाणी. म्हणून वेणू वाजवला मुरली त्या ठिकाणी भगवान परमा खेळला, खेळ खेळायला लागला त्या ठिकाणी. खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली, अशा प्रकारचे हमामा हुतुतू लगोरी चेंडू अशा प्रकारे अनेक खेळ खेळला. आणि तो खेळ खेळल्याच्या नंतर मला भगवान परमात्मा एकत्रित त्या ठिकाणी सगळ्याला बसवलं. आणि बसवल्याच्या नंतर आजी ओस अमरावती काला पहावया येती, देव विसरती देहभाव आपला.
हा जो काला आहे आपल्या वखारीमध्ये हा देवाच्या बापाला भेटत नाही. ब्रह्मदेव काला घ्यायला आला तर ब्रह्मदेवाला काढून दिलं. ऐसा विधाता ठकविला, ब्रह्मदेवाला नाही भेटला. परभणीकर गुरुजी म्हणायचे, अरे मरक्या देहातला काला भेटतो, तुमच्यासारखे कोणी भाग्यवान जगात कोण नाही. अरे काल्याची आशे देवजळी झाले मासे, त्याला मासा व्हावं लागलं, पण त्याला सांगलं तिथं जाऊ नका बरं, तिथं देव आलेत. काल्याची आशे देव आजीव सांबरा का देव पहाव्या ती काला का. त्या ठिकाणी देखोनी वाळवंटीचे सुख
देखुनी वाळवंटीचे सुख
आस करती ब्रह्मादिक,
आस करते ब्रह्मादिक.
धन्य धन्य मृत्यू लोक म्हणती भाग्याचा कैसा,
धन्य धन्य मृत्यू लोका म्हणते भाग्याचा
भाग्याचा कैसा, धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचा कैसा.
भाग्याचा.
हा सुख सोहळा सुख नाही, देखोनी वाळवंटीचे सुख आस करती ब्रह्मादिक, धन्य धन्य मृत्यू लोक म्हणती भाग्याचा कैसा. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली.